सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश गवई साहेब यांच्या कल्पनेतून निघालेला उपक्रम म्हणजे एक मध्यस्थी देशासाठी संपूर्ण देशात राबवून जास्तीत जास्त नागरिकांनी फायदा घ्यावा, असे आवाहन मालेगाव जिल्हा व सत्र न्यायालयाचे न्यायाधीश श्री YH Ameta साहेब, न्यायाधीश श्री संधू साहेब व वकील संघाचे सचिव श्री निलेश पाटील यांनी पत्रकार परिषदेत केले.
एक मध्यस्थी देशासाठी किंवा मिडिएशन फॉर the nation म्हणून माननीय गवई साहेब आणि माननीय सूर्यकांत साहेब, जे माननीय उच्च न्यायालय सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आहेत, त्यांच्या संकल्पनेतून 90 दिवसासाठी आपल्याला राबवायची आहे. 1 जुलै ते 31 जुलै दरम्यान मॅटर्स आयडेंटिफाय केले जातील आणि पुढचे 2 महिन्यात सगळे मॅटर्स निकाली होतील. हे कुठले मॅटर्स? तर पती पत्नींचे आपसातले वाद, ज्यामध्ये डोमेस्टिक व्हायलन्स आलं, फारकत आली, नांदण्याचे प्रकरणे आलेत आणि खावटीची प्रकरणे आलेत, त्यानंतर लँड ॲक्विजिशनचे केसेस आलेत, त्यानंतर वाटपाचे दावे आलेत, त्यानंतर भाडेकरूंचे वाद आलेत, त्यानंतर आपसी तडजोडीने मिटणारे फौजदारी खटले आलेत आणि महत्त्वाचं म्हणजे धनादेश अनादृत होण्याचे प्रकरणे आलेत. हे मध्यस्थी फॉर the nation म्हणून ही स्कीम आपण राबवत आहोत आणि ह्याचा फायदा इतकंच आहे की प्रत्येक व्यक्तीला अंतिम न्याय मिळेल, सर्वोच्च न्याय मिळेल, ज्यामुळे सगळ्यांनी जिंकले, कोणीच हरला नाही अशी भावना जाईल आणि लोक एकत्र येतील. कुटुंब व्यवस्था जी भारताची ती पुन्हा एकदा एकत्र येण्याच्या मार्गावर येईल. त्यासाठी आपल्याला ही मध्यस्थी स्कीम राबवायची आहे. लोकांना जास्तीत जास्त फायदा द्यायचा आहे. लोकांनी जी काही फी भरली आहे ती सुद्धा त्यांना पूर्णपणे परत मिळेल आणि त्यांनी जी काही कोर्ट न्यायिक शुल्क जो भरलेला आहे तो पूर्णपणे त्यांना परत मिळेल. आणि मध्यस्थी प्रक्रियेमध्ये मिटलेल्या प्रकरणामध्ये अपील नसते, कुठलीही अपील नाही. हा अंतिम, कारण त्यांच्या मर्जीने, त्यांच्या सोयीने मध्यस्थ न्यायाधीश आणि मध्यस्थ विधिज्ञाच्या सल्ल्याने हा मॅटर संपणार आहे. फक्त आम्ही कायदेशीर बाबी तपासणार, बाकी सगळी त्यांची तडजोड असणार आहे. करिता आपल्याला लोकांना एकत्र आणायचं आहे यासाठी आणि लोकांचे वाद अंतिमतः फायनली संपणार आहात यासाठी एकत्र आणायचं आहे.
सर, काय आव्हान कराल लोकांचं?
तर लोकांना इतकंच आवाहन करेन की लोकांनी या मध्यस्थी स्कीमचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा. ये जुलैपर्यंत त्यांनी आपापल्या वकिलांशी संपर्क साधावं, आमच्या नोटिसा मिळाल्यावर दाद द्यावी आणि पुढच्या महिन्यात रेफरल घेऊन मध्यस्थी न्यायाधीशांकडे उपस्थित राहून आपापले प्रकरण संपवावे. एखादा पक्षकार बाहेर देशात असेल, बाहेर राज्यात असेल, बाहेर जिल्ह्यात असेल, बाहेर शहरात असेल, त्याच्या आम्ही ऑनलाईनसुद्धा घेणार आहोत, ऑफलाईनसुद्धा घेणार आहोत आणि आठवड्याचे 7ही दिवस घेणार आहोत. म्हणजे 1 जुलै ते 30 सप्टेंबर 90 दिवस दररोज प्रत्येक न्यायाधीश, मध्यस्थ न्यायाधीश आणि मध्यस्थ वकील काम करणार आहात. तर सगळ्यांनी या स्कीमचा फायदा घ्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर श्री तेजवंत सिंग संधू साहेबांनी आपल्याला जे असं अनमोल असं मार्गदर्शन केलेलं आहे. आजच दुपारी मालेगाव वकील संघाची या संदर्भात विस्तृत अशी मीटिंग झाली आणि त्यात साहेबांनी ह्या सर्व मीडिएशनचं महत्त्व सर्व वकील वर्गाला समजावून सांगितलं. त्याप्रमाणे वकील वर्गाने देखील अतिशय सकारात्मक प्रतिसाद ह्या संपूर्ण सुप्रीम कोर्टाच्या 90 दिवसाच्या कार्यक्रमाला दिलेला आहे. आणि वकील वर्गातर्फे संपूर्ण तालुक्यालाही ग्वाही देण्यात येते की वकील वर्गाचं संपूर्ण सहकार्य ह्या संपूर्ण कार्यक्रमाला लाभणार आहे आणि जे प्रकरण मिटवता येणे तडजोडी योग्य असतील ते सर्व प्रकरणं ह्या 90 दिवसाच्या कालावधीमध्ये मिटतील अशी संपूर्ण अपेक्षा मी सर्व तालुक्याच्या वतीने आपल्याकडे व्यक्त करतो.